चरणी नतमस्तक झाल्याच्या इच्छा पूर्ण होत्या आणि सरकारलाही आई मी सद्बुद्धी द्यावी शेतकरी प्रचंड अडचणी आहे त्यांनाही भरघोस मदत मिळाली पाहिजे ही सद्बुद्धी आईनं सरकारला द्यावी हे आईच्या चरणी साखरे घातले आणि गोरगरिबांचे प्रश्न असणारे आरक्षणाच्या प्रश्न आपण जलही आईने सरकारला सद्बुद्धी द्यावी हे साखर घातले आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात होती आई तुळजाभवनीचा आशीर्वाद घेऊन शुभारंभ हा सोलापूरपासून समारंभ हा नाशिकला घराघरातला मराठा स्वतःच्या मुलासाठी एकवटला आहे कारण आरक्षण नसणारे ताकदीनं पिठून उठले तर मग आरक्षण नसणारे त्यापेक्षा दुप्टीनं एकवटले आपल्या लेकराला आपल्या जातीला न्याय मिळाला पाहिजे आपले जात आपले लेकरही मोठे झाले पाहिजे म्हणून घराघरातला मराठा कामं सोडून आज रॅलीमध्ये सहभागी होतो काम धंदे सगळे मराठ्यांनी सध्या बंद ठेवले एक दिवसासाठी कारण एक दिवस काम बंद ठेवलं जर समाजात होणार आहे तर समाज रस्त्यावर चाललाय पाडायचं ठरवलं सरकार सगळ्यांनी घेरायचं ठरवलंय समाज सरकारपेक्षाही मोठा आहे त्यामुळे सरकारला कसं घेरायचं हे मराठ्यांना माहिती आहे मराठी सुद्धा ताकते ना आता रस्तेवरती ठरले राज्य सरकार नाही ते अकरा महिन्यापासून तीच ऐकतो आली प्रक्रिया सुरू आहे ना अभ्यास सुरू आहे कायच अभ्यास करते कोणाला माहीत काय त्याची स्थिती आहे कोणालाच माहित शंभूराजे साहेब म्हणले ते आठ हजार पानं आणलेत तर तिथंच आहे त्याचा आम्ही आणखीन काय चाललंय कोणालाच कळत नाही परंतु आता आम्ही आशावर किती दिवस जगायचो शांततेत एक वर्ष आंदोलन केलंय आम्ही आमची जर वाईट भूमिका असती तर आम्ही आंदोलन इतके दिवस चालवलंच नसतं आजही आम्ही दोन उपोषण केलेत म्हणजे ह्या महिन्यात की आम्ही सरकारला वेळोवेळी सांगतो आम्हाला राजकारणाकडे नाही राहायचं तुम्ही आम्हाला समजून घ्या म्हणून आम्ही आमरण उपोषण करतो समाज शांततेत आंदोलन करतो त्याचं नाही त्याला आम्ही काय करावं राहू सर आम्ही आज रात्री म्हणतायत की जर विरोधी पक्षानं आम्ही कुठबिथून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तयार आहोत मात्र विरोधी पक्षाने जे आहे त्यांच्या जाहीरनाम्यात हा मुद्दा जो आहे तो घ्यायला हवा की त्याचं सहमती आहे या मुद्द्यासाठी आरक्षण देण्यासाठी घ्यायला तर पाहिजेच सगळ्यांनी जेवढे राजकीय पक्ष आहेत या राज्यात यांनी सगळ्यांनी मिळून सांगायलाच पाहिजे की मराठ्यांचं हक्काचं विश्वास आरक्षण दिलं पाहिजे हे सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे पण जर कोणी नाही सांगितलं तर त्याच्यामुळे तुम्ही आमचं वाटलं नाही करू शकत एखादा जर पक्ष किंवा विरोधी पक्ष किंवा एखादा सत्ताधाऱ्यातला कोणता गट आमच्या बाजूने नाही बोलला जनतेच्या बाजूने म्हणून काय तुम्ही देणार नाहीत असं होत नाही शेवटी तुम्ही सरकार आहे कोणी तुम्हाला पाठिंबा दिला काय नाही दिला काय द्यायची की नाही की राजकीय तुम्हाला असली पाहिजे पण त्यांचं जरा उलट चाललं ते म्हणते विरोधी पक्ष सांगा आता त्यांनी सांगितलं आमची जबाबदारी मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य सरकारने मंगळवारी स्वीकारला आहे सहा प्रकरणांची शिफारस स्वीकारल्या त्यामध्ये ओबीसी प्रवागात मुस्लिम जातीतील माळी भगवान राईन या जाती सोबत आता कुंजाडा जातही त्यामध्ये येणार आहे कोणत्या मागासवर्ग आयोग राज्य हे बघा मराठा तर मागास वर्ग आयोगाने सिद्ध केलाय हा तेच आमचं म्हणणं आहे जर मराठा समाज मागास राज्य मागासवर्ग आयोगाने मागास ठरवलाय दहा टक्के तर मराठ्यांना वरती का दिलं दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती टिकत नाही मागास हे तर पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला पाहिजे आणि बाकीच्या जातीची काय शिफारस केली त्यातले मला परफेक्ट माहिती नाही तरी पण सगळ्या जातींनी जातींना आरक्षण मिळणं जर त्या मागास असतील तर विरोध करण्याचं काय कारण नाही आगामी काळात विधानसभा मराठी समीकरण मानलं एकत्र सगळा मराठा समाज या विधानसभा जातीय समीकरण मतदारूपात कसं असणार आहे आपलं ते एकूण ते स्वागत राजकीय सामाजिक कसे समीकरण आहेत पंचापंचा समाज सोबत आहे हे एकूणच स्वागत ठरणार दरेकरांच्या अभियाना सुद्धा तुळजापूर सुरुवात होणार आहे आणि तुळजापूरमध्ये ते दर्शन घेऊन अभियानाला सुरुवात करणार आहे असंही बोललं गेलंय काय मध्ये दरेकर साहेब चांगलं काम करायला पुढं वाईट करायला माझ्या विरोधात अभियान राबवलेत मराठी पूर्ण संपले पाहिजेत यासाठी अभियान नाव दिलंय पण ते षडयंत्र आणि सापळा आहे माझ्या विरोधातला आणि माझ्या समाजाच्या विरोधातला फडणवीसांनी रचलेला तो सापळा आहे त्यांनी हे सुरू केलेले हे अभियान आमचेच लोक फोडून काही समन्वयक फोडून हे पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या हे मराठ्यांच्या विरोधातले षडयंत्र आहेत पुढे आंदोलन करायला लावायचे हे देवेंद्र फडणवीसांचंच काम आहे त्यामुळे ते मराठी उदळते मराठी उत्तर द्यायला लागणार आहे शेवटी मराठीच वाटून आता माध्यमातून करायला तर मराठी आंदोलन सुरू नाहीये आणि मी सगळ्याला सांगितलं आंदोलन नाहीये काय गरज नाही कोणाचं मराठी सगळ्यांचा विचारायची मुंबईत मराठा सुरू तुम्ही असं सिद्ध करताय काही काही जण आंदोलनं करते जातात आमचं असं असं म्हणायचं आहे का तुमच्या दम ये मराठी दम नाही मला एक म्हणायचं आहे की तुम्ही अभियान चालू नका देवेंद्र फडणवीसांनी आणि समाजाचं वाटवलं करणार दोन महिन्यासाठी दोन दिवस दोन दिवसापूर्वी दो राज ठाकरे धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती होते त्यांची भूमिका आरक्षणाबाबत त्यांनी केलेल्या वक्तव्याबाबत मराठा समाजाच्या स्वतःने आंदोलन केलं त्यावेळी त्यांनी ज्यावेळी संवाद साधला मराठा आंदोलनाची त्यावेळी त्यांना तसं म्हणत होतं की मी या अगोदरही मनोज जरांगे यांना सांगितलेलं आहे की जी गोष्ट होणारच नाहीये ती गोष्ट त्यांनी मागू नये म्हणजे त्याच्यात मला समर्थन आहे कारण त्यांनी आरक्षणाला पाठिंबा मिळणार म्हणणं आहे याबाबत तुम्हाला त्यांनी कल्पना दिली होती आंदोलनाच्या पूर्वी आरक्षण मिळणार तुम्ही आंदोलन नका ते पाटेल म्हणणं असं आहे त्याच्या मागची की हो आतापर्यंतच्या सरकारने स्थानिक रोजगार वाचवले आहे बाहेरच्या लोकांनी येऊन मराठी पोराचे रोजगार पळवून नेले त्या जर हे रोजगार राहिले असतील तर महाराष्ट्रात आरक्षणाची गरज राहिली नसते अशा पद्धतीने त्यांचं बघतो ते खरं मानता की रोजगार देण्यात आतापर्यंत सरकार अपयशी ठरले सगळं समान आरक्षणाचा टंटबाजी शब्दाची शब्दाचे खेळ त्यांनीच खेळावा दुसऱ्या शब्दाचे खेळ नाही खेळता येणार त्यांच्या इथे त्यांनी एक नाही सांगितलं बघ जे मला त्यांनी सांगितलं की आरक्षण मिळणार नाही किंवा सरकार देणार नाही त्यांनी एक नाही सांगितलं की मी त्यांना आरक्षण समजून सांगितलं त्यावेळेस ते मला असं म्हणली होती की मी मुंबईला जातो मया अभ्यासक बोलवतो असं असं सांगितलं कोण करणार बी नाही कोण होणार बी नाही तर येणार बी नाही ही पळवाट होती मराठ्यांचे त्याच्या पोरांनी जा विचारला ही पळवाट होती जायची पळवाट तरी आम्ही आम्ही लय सावोदेव अति सावदेव आम्ही सगळ्या पोरांना सांगितलं अजिबात आपण कुठंही करायचं आम्ही लातूरच्या सुद्धा सांगितलं मी जाहीर सांगतो इथे अजिबात नाही करायचं म्हणून नसता इथं जर एवढी गर्दी होती म्हणल्यावर मराठ्याला आंदोलनच करायचं असतं त्यांच्यावर त्याला आरक्षण सुद्धा सोडता नसतात म्हणजे प्रामाणिकपणा सांगतो आम्हाला असले देवेंद्र फडणवीस यांचे अभियान नाही चालवायचे त्यांना चालवायचे असते पण आम्हाला नाही चालवायचे आम्हाला आमचा मराठा समाज अडचणीत नाही हो द्यायचा आणि श्रीमंतांना कधीच करणार नाही आरक्षण म्हणजे काय कारण यांना जे वैभव मिळालंय ना हे मराठ्यांमुळे मिळालं जर आरक्षणाला ओबीसी नेते आणि समाज महत्व द्यायला लागला पक्षाला नाही मग मराठ्यांच्या लक्षात आलं जर हे कर नेते आपल्या आरक्षणाला विरोध करतात तर याच्या पक्षाकडून काय करायचं हेच भाजपमध्ये सुद्धा मराठी म्हणाले की आमच्या आरक्षणाच्या पौरव मोठे आहे आम्ही तुम्हाला मतदान करतो आणि तुम्ही नेते विरोध करायला त्याला मराठवाड्यात येऊन बघून घेऊन म्हणतो आमच्यासारख्या पाटला म्हणजे तुम्ही सुपारी घेतली सर कारण राणे साहेब बोलले त्यावेळेस मी त्यांना बोलायला पाहिजे होतो मग बोलायला पाहिजे तुम्ही अचानक बोलले आता राज्य नाही नाव घेतो घेतो अनेक ठिकाणी व्हॅलिडिटीचे प्रस्ताव आहेत ते नाकारले जातात आणि करून अडचणी निर्माण केले जातात किंवा काही प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात आणि प्रमाणपत्र वाटप काही जिल्ह्यांमध्ये किंवा शोध मोहिमेची जी नोंदी आहेत त्याही ठिकाणी ती मोहीम थंडावलेली आहे मला असं वाटत शोधणं बंद आहे वंशवळ समितीने ती गठीत केली म्हणजे तिची एकतीस तारखेला मुदत संपली होती पुन्हा ती तिला मुदत दिली पण ती काम नाही केली तिला अंमलबजावणी दिली नाही वाटत किंवा तिला काम करायला सांगितलंय वंशवळ समिती मुळे गोळ व्हायला लागले व्हॅलिडिटीला सुद्धा अधिकारी जाणून बसून अडचणी आणायला लागले जाणून बसून येमपोराच्या ऍडमिशन आहेत काहीचे ग्राउंड झाले काहींना नोकरीमध्ये आहे जाणून बुजून दिलं जात एसीबीसी सीचं व्हॅलिडिटी सहा महिने मुदत केली आम्ही त्यांना सांगितलं होतं कुणबीची पण करा की जाणून बुजून कुणबीची केली नाही म्हणजे याच्या मागे डाव आम्ही त्यांना हेही सांगितलं होतं की दहा टक्के आम्हाला मान्यचं नाहीये तुम्ही बळच लादू नका ईडब्ल्यू रद्द होईल त्यांनी ईडब्ल्यू च रद्द केलं बी चा फायदा नाही म्हणजे चारही बाजूने त्यांनी मराठ्यांचंच वाटोळ केलं हे जाणून बुजून षडयंत्र आहे माझं आज आपल्या तुळजापूर सरकारलाही सांगणं विशेष करून शंभूराजे साहेबांना सांगणं की व्हॅलिडिटी ह्या थांबवल्या नोंदी शोधणं थांबवलं तुम्ही याच्यावरती तातडीनं लक्ष द्या ई चा ऑप्शन खुला ठेवा कुणबीच्या प्रमाणपत्रात सुद्धा सहा महिन्याची व्हॅलिडिटी करा आणि शिंदे समितीला मुदतवाढ दिली रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा आता आचारसंहितेत परत दोन महिने जाणार तुम्ही पुन्हा म्हणणार त्या अधिकारी कामात भुतले होते हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत ईडब्ल्यूसमधल्या विद्यार्थ्यांचे आहेत ए सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे आहेत मुलीला मोफत शिक्षण केलंय त्या मुलींचं हे घेतलं जात आहे ते पुढे रे मीडियाला जाहिरात दाखवितो पुण्याचं एक कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये सर्रास मुली करून पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये घेतले सर्रास मोफत केलं ना तुम्ही मोफत केलं ना घरी इकडे ते योगायोगाने अरे हे नाही रे बाबा सरप दिले चला मी काय सोलापूर मध्ये दाखवतो काय अडचण नाही मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणते मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे पंच्याऐंशी हजार रुपये फीस कशी मोफत केलं ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाती धर्माच्या म्हणजे हे सगळे डाव आहेत हे नुसतं बनवा बनवी हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं देत काहीच नाहीत आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोरून आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच निगेटिव्ह जातो तुम्ही अंमलबाजवणी करत नाहीत सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबाजवणीच केली नुसते तुम्ही आधी सुचना तुमचा दोष तुम्ही लोकांचा त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधाळत की तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधाळा तर भाजपला एकशे सहा आमदार दिली होती ही डाव होता त्यांचा यामागे मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधाळला त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टकोरावर गुलाल टाकला एकामेकाच्या मराठ्यांनी उधाळलाच नाही तो गुलाल म्हणून ही ही परिस्थिती त्यांच्या हाताने त्यांनी केली आम्ही नाही आणि ईडब्ल्यू पण त्यांनीच रद्द केलं आम्ही केलं का केंद्रात माझं सरकार आहे का गोरगरीब जनतेच आहे का म्हणून आम्ही रद्द केलं तुम्हीच रद्द केलं ते म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुंभे मारले ईडब्ल्यू मध्ये पण मारले आणि सी बी सी पण मारले आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडीटी तुम्ही होऊन देत नाही ही रोष प्रचंड उसाळ आता किती भाजीपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या छगन एक वेगळी टोळी ती जमीन जमितो हे आता मावशी ती नवीन आलेली काय माहिती साहेबांचं आता चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली अशा टोळ्या असले बच तिथे डाकूंग आला आता आता हे असले कसले माकडे उठले तर चलत मराठी काय होते हे सोपळा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा खरं सांगतो मी तुम्हाला भाजप मधल्या मराठाची एवढी खटखत आहे सामान्य त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना आपल्या लेकराचं ले आरक्षण आहे ना याने मोठं व्हावं हो। याने आमदार व्हावं हो, मंत्री व्हावं हो, पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही माझं लिकृत तुझ्यामुळे मोठं होणार नाही त्याने त्यामुळे हे मराठ्यांच्या लक्षात त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला आणि का खवळू नये त्यांनी खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूने आणि जातीच्या बाजूने बोल हे आलं ईडब्ल्यू ची विसी च आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी महाविद्यालया सरकार सगळं गायब करून टाकले महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास वन अधिकारी आहेत त्यांनी जी आर माहिती नाही का त्यांना हा असा प्रश्न विचारलाय आपल्या पोरांनी आता तुम्हालाच देऊन टाकतो मी बघा इथं कसा कसा कार्यक्रम ऑप्शनच नाही एस सीबीसीचा एसबीसीचा आहे ईबीसीचा आहे ईडब्ल्यूचा आहे गर्ल मध्ये ईबीसी आहे ईडब्ल्यू एस सी आहे नाहीच एस सी एसटी आहे एन टी एसी एसबीसी एसीबीसी कुठे कशाला आरक्षण दिलं कशाला ईडब्ल्यूस रद्द केलं मी केलं का ईडब्ल्यूस रद्द मरा हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं हे मराठ्यांनी समजून घ्या यांनी नवीन डावं सुरू केले फक्त मराठीशी खोटा बोलायचा मराठ्यांनी दहा टक्के आरक्षण मागितलेलं नाही मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण मागितलेलं हे यांचे नाव आहे त्याचं सगळं आहे हे मला आ, मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं मला वकिलांनी दिलं आता चालता चालतं हे दुसरं आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा हा एसिबी शिवसेज दाखवलो तुम्हाला हे ऑप्शनच नाही आता हे मोफत मुलींचा बघा कसा कार्यक्रम लावला याने संतोष सरनी दिलंय वाटतंय हे बघा फीजच्या बाबत सदुसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस टोटल फीस बघाय मोफत शिक्षण चंद्रकांत दादा हे म्हणतात मी चौथी चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं हे बघा चंद्रकांत दादाचा प्रताप बघतो एकीकडं बोलतो एकीकडे एक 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 एक। बघ बाबा भाऊ बघे काय काय दिले दादा <स्यान> या दादाने नुसतं जु खांद्यावर घेतलाय भाजप बाकीच काही दादा शिवळा मोड्याला जु खांद्यावर घेतलं नुसता इकडून तिकडून जरा काही सत्ताधारी असेल विरोधी पक्षाचे काही आमदार आहेत सहभागी आणि उमेदवार होण्यासाठी इच्छुक आहेत सभा आपण आता उल्लेख केलाय भाजप सोडून तुमच्याकडे आले त्यांनाय बुधेत राव सगळ्यात पक्षी जे माझे आमदार त्याला संधी भेटत नाही मला मला घर माझ्याकडे मार नाही शेजारी असं म्हणतात एवढे फार हो लागला नंबर तर लागला नाही आम्ही बघतो कारण त्यांच्यात काय झाले त्यांच्यात झाले ते एका पक्षाचे दोन दोन सहा राधा इकडे तीन आणि इकडे तीन सहा पहिले ना चालायचा पाहिले आमच्याकडे खेड्यात त्याला एकच या द्यायचं याला एक त्याला एक दोन बाकीचे चारने काय करायचं ते येत माझ्याकडे मला रत्कारणातले गरीब कळा ना पण ते देत मला आणि मग तसंच असतंय मग ते म्हणतात मग आमचं करायचं का हि आमदार होणार आणि मी कोर वाट बघू मग याला पाळलं तर मागचा म्हणजे विधान परिषदेवर म्हणलं होता वाटतं त्याला ते म्हणाला तिथं हुकलो मग दुसऱ्या दुसऱ्यावर ते म्हणले आता ह्यावर तू तिकीट देऊ तु ते म्हणलं येते माणूसच घेतला वाचच्या पक्षात आणि मग तेवढ्या आता त्याचा नंबर आहे मग मी काय करू महिले पैसे उडवले मला एकदा वावरच गेलो <laughs> प्रचार करण्या करण्या म्हणून मग ते में में थे। थे थे। ते म्हणतात मग आता याला पाळत आमचा नंबर लागत आशेलही त्यांचे बी आणि आमच्या सगळे सामान्य उभारे सामान्याचे लाटे बाबा सामान्याचं कल्याण दादा मराठवाड्यामध्ये काही नोंदी सापडल्या गेल्या समजल्या गेल्या त्याच्यामध्ये मोडी लिपीचे काही भाषांतर सरकार मिळाले परंतु इथे निजाम काही नोंदी उर्दू आहे तिथे निजामकार केली जरा जरा आजचा अर्थ तुम्हीच होतो शेतकी होतो शेतीच होतो शेती कसणाराच परंतु यांचे तर अभ्यास खाईत पण त्यांचे पगार दिले नाही त्यांनी आम्हाला सरळ सांगा बाबा मराठ्यांनी पगार द्या आम्ही एक एक रुपया सहा कोटी मराठी टाकतो सहा कोटी रुपये देऊन तुम्हाला तुम्ही आम्ही दहा हजार रुपये टाकले साठ करोड रुपये होऊन तुम्हाला तुम्ही आम्हाला पैसे मागा पण मराठ्यांचं वाटवळ करू नका कारण आम्हाला खात्रीला एक माहिती मिळाली पुण्यामधून की त्या मुडी लिपी अभ्यासकाची त्यांचे ते म्हणले इकडचं सोडून तिकडं कुठं जावा उर्दू सगळे अभ्यास पण पगार देत नाहीत म्हणून आज तरी चला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा नगरीत मी आवाहन करतो की उर्दूपासून फारसी भाषेतले मूढी लिपीचे जेवढे अभ्यासक आहेत की अभ्यासकांची एक मोठी टीम बनवा त्यांचे पगार सगळा माल बारीक चोरी करणारा मोठा चोरी करणारा म्हणजे गटर सुद्धा खाणाराय साडा चोरी खाणारा आहे सगळा माल आहे त्यांचं या सगळ्या समितीचा अध्यक्ष एक केला त्यांनी बोगस समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ इंटरनॅशनल लेवलचा बोगस माणूस शेव कारण बोगस आरक्षण खाणारा किंवा आदर्श घोटाळा की ते काय खाल्ला होत दिल्लीच महाराष्ट्राचं खाल्लं किरगी सुद्धा खाल्ला बोलते मी त्याच्यात गुंडा मध्ये म्हणजे या सगळ्याचा बोगस पैसे खाणार त्याला ज्ञान नाही बघा कुठं खाल्ल्यावर किती निघत सगळ्या बिचन मध्ये गेल्यावर बी काय खाल्लं मिळतं हे त्याला माहिती त्याच्यामुळं हे सगळे खाणारे चोट्टे आहेत यांच्याकडे जर पैसे उडायला असले तर आम्ही जो आम्ही समाजा गोळा करतो वर्गणी तुम्हाला देतो पण गोर गरिबांचा करू नका आणि सगळे निघाले त्यात तुम्ही मध्ये मग सन्मान बी निघालाय मारवाडी निघालाय ब्राह्मण निघालाय सगळ्याला पाटील लोकसभेच्या आधी जे नेते तुमच्या विरोधात बोलले तुमच्या विरोधात पोस्ट टाकल्या त्या नेत्यांनी आता तुमचे फोन काय बदल काय आहे आता? आता भाई सब का <laughs> चलती येत असती गरीबाची माझ्या कोणाची आता कच्छ आपला सकट माझ्या मराठीचा पाया पडतो चप्पल बी काढून देत नाहीत त्याला हेच दिवस आणायचे गोरगरीबांचे दिवस आणायचे आणि आता लाट आली गोरगरीबाची गोरगरीब मराठ्यांना वाटतं एवढी संधी गोरगरीब धनगरांना वाटतंय गोरगरीब दलित गोरगरीब मुस्लिमांना बारा बाराबोलीदारांना बंजारा बांधवांना सगळ्यांना काहीकडे असेल आम्ही आम्हीच राजकारणात जाणार नाही त्यांचा त्यांना लक लाभ मी नाही माझा समाज बी नाही दिलं कोणीच येणार नाही माफी फिफीचा तुम्ही ते विषयच करणार मी कोणाचच नाही तुम्हाला खरंच सांगू आणि सगळ्या नेत्याला माहिती झालं मराठ्याला माहिती दिली कोणाच नाही ते कारण काय ते एकदाच असतो चान्स त्याला आला का गड काम करतो का ते म्हणतो हा म्हणतो करून ते नाही करून आलं त्याला माहिती वाजला लाभ तर मी कोणाचाच नाही ना मला मित्र होतो करायसाठी नाही आंदोलन चालवलं मी माझा समाज मोठा होण्यासाठी चालवलं मी संधी दिली माझ्या मनानं संधी दिली की एकदा देवेंद्र फडणवीस समजून सांगा मराठ्यांचं आरक्षण द्या तुम्ही सगळे मराठ्यांच्या आमदार तिथं जाऊन बसा आणि त्यांना सांगा की आम्हाला राजकारणात जायचं जायचं जा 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 नाही आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आमच्या लॅक तुम्ही ते आमचं ओबीसीतलं आरक्षण कुंडीचं द्या नाही दिलं तर मला म्हणायचं नाही कुणीच आरक्षण करता करता आंदोलन करता करता राजकारणाकडे गेलाय का मला नाही म्हणायचं जनभाव ना हळूहळू कशी आकर्षित होत जाते बांगलादेश उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं आरक्षणाचाच विषय आहे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं संयम

परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता आल्या मराठे कधीच असलं पावलं चालणार नाही आणि हे आम राज्य आमचं आहे आमच्या जनतेचं राज्य आहे यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती हे राज्य आमचं आहे या राज्याचं देशाचं लॉस आम्ही आर नाही होणार पण आरक्षण मात्र ओबीसीतून घ्या सुट्टी नाही त्याची दोन सत्ताधारी पन्नास टक्क्याच्या वर म्हणलेला जरी एवढे वर त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा आहे ते पाडेच म्हणायचे पन्नास टक्क्याच्या आतच बोलायचं उभी वर नाही बोलायचं एवढे वेळ साधलं असेल तुमच्या जीवाची उभा राहते ते पडू आम्ही मतप्रवा दोन तो ना, गट आहेत सत्ताधारी आहेत काही विरोधक आहेत नाही गट नाही नाही गट नाही बळच बोलायला लावलाय त्यांना बोलते घेतलं ना तुम्ही मी तर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाळीत येऊन तुम्ही बळच मला धमक्या द्यायला लागले म्हणजे तुम्ही सोपं समजता का मला स्वप्न नाही का मी बघू वेळ आला पाटील आरक्षणाच्या बाबतची भूमिका मांडावरून सरकार विरोधकांच्या मागे लागलेले आणि विरोधक सुद्धा काही भूमिका वगैरे मांडत मला वाटतं की एखाद्या त्यांनी दोनवार बोलली का विरोधकांची भूमिका एवढं मांडणं गरजेचं आहे की त्याच्यामुळे सुद्धा आरक्षणाचा प्रश्न पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाच्या वतीने सांगणे कारण सत्तर पंचाहत्तर वर्षे मराठ्यांनी त्यांनाही मदत केली आणि यांनाही केलेली सत्ताधाऱ्यांना त्यांनी पण जायला पाहिजे ना बोलल्यावर खरच दाटून बोलित आहेत का खरच बोललेत बघायला पाहिजे ना यांची काय भावना आहे तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे तुम्ही जायचं खरंच काय म्हणलं म्हणत आहे मराठा ओबीसी आरक्षण काय म्हणते कलम तरी आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसत त्यांना ला लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी आणि तुमची इच्छा आहे ना दंदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे कारण त्यांचा हक्काच आहे सरकारी नोंदी आहे महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसी मध्ये आणि मी पूर्ण महाराष्ट्राला येणार आहे एक मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मी भेद नाही सगळा मराठा हा ओबीसी मध्ये ज्याला घ्यायचं ती घेईल ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचं ज्याला काय राहायचं ते राहू द्या पण जे गोरगरीब मराठे ती घेतील मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ते घेतल्याशिवाय मी सोडत मराठवाडा घ्यायचा कट हे आम्हाला माहीत गुन्हे मागे घ्यायचे त्याच्यावर चर्चा झाली सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत कारण नुसतं रस्त्यावर म्हटलं तरी गुन्हे दाखल करतील आणि लोकांना रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाही ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची त्याच्यामुळे हिच्यात बदल होणार आहे जर मराठ्यावर असा नाही केला तर हे सगळे मराठी यांचा साफ साब केलेसं सोडत चला धन्यवाद